देशातील आघाडीचा उद्योग समूह असलेल्या द चॅटर्जी ग्रुपनं सेवा क्षेत्रात ऑनलाईन सुविधा पुरवण्यासाठी फर्स्ट लिव्हिंग स्पेसच्या माध्यमातून दैनंदिन गरजेच्या उपयुक्त सेवा देण्यासाठी झिकी ॲप दाखल केलं आहे. या ॲपद्वारे पुण्यात प्रायोगिक तत्वावर सेवा देण्यात येत असून त्याला चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं झिकी ॲपचे उद्दिष्ट स्पष्ट करताना एफ एल एसचे एम डी आणि सीईओ सौकिक सौविक बॅनर्जी म्हणाले, झिकी हे केवळ ॲप्लिकेशन नाही, हा एक वैयक्तिक सहकारी आहे. प्रत्येकाला दररोजच्या आयुष्यात आवश्यक असणाऱ्या विविध सेवा प्रदान करण्यासह तज्ज्ञांच्या साह्यानं आर्थिक मार्गदर्शन देण्याचाही आमचा प्रयत्न असणार आहे. एक सुयोग्य आणि परिपूर्ण जीवनशैली शोधणाऱ्यांसाठी एक अपरिहार्य साधन बनण्याची झिकीची आकांक्षा आहे. आम्ही प्रायोगिक तत्वावर चाचणी करण्यासाठी पुण्याची निवड केली आहे. झिकीने येथील महत्त्वाच्या परिसरातील मोठमोठ्या सोसायट्यांमध्ये लोकांना आवश्यक असणाऱ्या विविध सेवा देण्यास सुरुवात केली आहे. यामध्ये घरकामासाठी मदतनीस, घरातील लहान मुले, वयोवृद्ध व्यक्ती यांच्याकडे लक्ष देण्यासाठी मदतनीस, पार्टी किंवा गेट टुगेदरसाठी भोजनासह सर्व व्यवस्था पुरवणं अशा अनेक सेवांचा समावेश यात असणार आहे.
Are all extensively you consumers of ride hailing, which is your Uber, Olas, and the food tech, which COVID में जो ऊपर आया है. My background is e-commerce. बीस चौबीस साल से मैं ई-कॉमर्स कर रहा हूँ भारत में, विदेश में. Um, इससे पहले I built जियो का जो इकोसिस्टम है, जियो, जियो डॉट कॉम, फिर टाटा क्लिक बनाया हमने, उसके बाद टाटा न्यू बनाया हमने. टाटा डिजिटल में मैं चीफ ऑपरेटिंग ऑफिसर है, सी टी ओ था और फाउंडर. जब हमारा ये बिजनेस का विजन आया, हमने यही देखा है कि इंडिया में सर्विस बेस्ड कंजम्पशन बहुत हो रहा है. Service based, app based business जो हाइब्रिड ऑनलाइन ऑफलाइन है, एक आधी है, but there is not doing all the categories today. Our one of our core instruments is the societies, जहाँ पे our vision is to build community. हम लोग कम्युनिटी बनाने की कोशिश कर रहे हैं. To give you some very interesting data, हम लोग जब कंज्यूमर रिसर्च कर रहे थे, हम लोग फिफ्टीन ट्वेंटी फ्लोर पे जाके we were doing some consumer research in many many societies in Pune and Bombay. We realized that neighbors are living next to each other on a sixteenth, seventeenth, twentieth floor. एक चम्मच कॉफी के लिए कभी नहीं गए हैं लास्ट तीन साल में, एक चम्मच चीनी के लिए भी नहीं जाते. व्हाट्सएप से मैसेजिंग होता है ग्रुप्स में, सोसाइटीज में.